आळजापुरातील दारू दुकान बंद. कोण म्हणते होत नाही? कोण म्हणते होत नाही? आळजापुरात आळजापूरच्या महिलांचा एकच पुकार, आळजापूरच्या ग्रामस्थांच्या विरोधात दारू दुकान होत नाही.
हा पालकमंत्र्याचं करायचं काय? या पालकमंत्र्याचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय?
हे सगळ्यांनी.
आळजापूर तालुका फलटण या ठिकाणी नुकताच जुलै महिन्यामध्ये एक परमिट रूम आणि बारचा परवाना देण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता या गावातील रहिवासी नसणारा कापशी गावचा रहिवासी महिला यांना हे निवेदन दारूचं दुकान देण्यात आलेलं आहे. आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांचं म्हणणं ज्या वेळेला ऐकायला गेलो, ग्रामस्थ ज्या वेळेला भेटायला आले त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की या गावामध्ये दारूचा परवाना देत असताना, परमिट रूमचा परवाना देत असताना ग्रामपंचायतीचा कोणताही नाहरकत दाखला घेतला गेला नाही आणि असं असताना सुद्धा उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं या गावामध्ये दारूचं दुकान परमिट रूम बारला परवानगी देण्यात आलेली आहे. या गावच्या समस्त महिला असतील, ग्रामस्थ असतील, यांचं सगळ्यांची एकच मागणी आहे की आमच्या गावामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये दारूचं दुकान नको आणि म्हणून दारूचं दुकान नको, परमिट बार नको अशा पद्धतीचं आव्हान या ग्रामस्थांनी आणि महिलांनी केलेलं आहे. मला या ठिकाणी आपल्याला एकच सांगायचं आहे की जर गावामध्ये दारूचं दुकान नको म्हणून जर गावातील नव्वद टक्के महिला एकत्र येत असतील, शंभर टक्के पुरुष एकत्र येत असतील, ग्रामपंचायतीचा ठराव माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिला गेला आहे आणि हा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या ठरावावरती या ठिकाणी पडताळणी करण्याचं काम उत्पादन शुल्क विभागानं केलेलं आहे. आणि खरं तर उत्पादन शुल्क विभागानं त्यावेळेला सांगितलं होतं की या गावामधलं हे दारूचं दुकान लोकांना नकोय, तर आम्ही शंभर टक्के या गावा गावातील दारूचं दुकान बंद करणार. आम्ही जाहीर केल्याप्रमाणे या ठिकाणी आज उत्पादन शुल्क मंत्री महोदयांना त्यांच्या बंगल्यावरती भेटण्यासाठी आलेलो आहोत. आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि आमची मागणी अगदी साधी माफक आहे की या गावामध्ये या ग्रामस्थांना, या गावातील ग्रामस्थांना, महिलांना दारूचं दुकान नको आहे, परमिट रूम बार नको आहे. तर मला वाटतं की आमच्या गावात आम्ही सरकार, आम्ही ठरवणार आमच्या गावामध्ये कोणतं दारूचं दुकान चालू द्यायचं, कोणतं दुकान चालू द्यायचं, कोणतं बंद करायचं. आणि जर या गावच्या लोकांची मागणी आहे की दारूचं दुकान बंद झालं पाहिजे तर शंभर टक्के तो परवाना रद्द झालाच पाहिजे.
नसताना दिलेला.
मला आपल्याला हेच सांगायचं, या सगळ्या जमलेल्या माझ्या माता भगिनी या दुर्गेचा अवतार आहेत आणि दुर्गेनं आपल्याला माहिती आहे की दुर्गेचा उत्सव उद्यापासून सुरू होतोय. दुर्गेनं महिषासुराचा वध केला. जर दसऱ्यापूर्वी हे उत्पादन शुल्क मंत्र्यांनी दारूचं दुकान रद्द केलं नाही, हा परवाना रद्द केला नाही, तर मात्र या महिला दुर्गेचं रूप घेऊन मद्यासुराचा वध करण्यासाठी सज्ज होतील, हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी सरकारला सांगू शकतो. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. आज खरं तर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की नशामुक्त भारत व्हायला हवा, परंतु हे सरकार मात्र दिवसेंदिवस उत्पादन शुल्क विभाग असेल, सरकार असेल, दारूच्या दुकानांना पायघड्या घालण्याचं काम करतंय आणि सामान्य माणसांना मात्र नागवण्याचं काम करतंय, असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आम्ही या ठिकाणी आज निवेदन या ठिकाणी उत्पादन शुल्क मंत्र्यांना देणार आहोत. त्यांनी आमच्या निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे, नाही तर हे गावकरी त्यांच्या पद्धतीने हे दारूचं दुकान बंद कसं करायचं हे ठरवतील.
मी नेहा शुभम नलवडे, गावचे सरपंच यांची पत्नी आणि गावाचा एक नागरिक म्हणून मी माझं मत मांडत आहे. गेले दोन महिने झाले आम्ही सगळ्या महिला मिळून हा लढा लढत आहोत आणि या ज्या महिला आता ज्या संख्येत उपलब्ध आहेत, हा एक फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आलेल्या महिला आहेत. याच्यापेक्षा कितीतरी आक्रोश आमच्या महिलांमध्ये गावामध्ये आहे. आम्ही फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी एवढ्या महिला या संख्येने, मोठ्या संख्येने इथे उभ्या राहिलेलो आहोत. उद्यापासून दुर्गेचा उत्सव सुरू आहे. आमची सरकारला एकच मागणी आहे, दर महिन्याला लाडकी बहीण म्हणून तुम्ही आमच्या खात्यामध्ये जे पैसे देत आहात, लाडकी बहीण जर तुम्ही जर आम्हाला लाडका भाऊ म्हणून, लाडकी बहीण म्हणून आमच्याकडे बघत असाल तर ही भावना आम्हाला नको. कुठलाही लाडका भाऊ लाडक्या बहिणीचं दुकान आणून ते चालू करू शकत नाही आणि या प्रकारचा निषेध आम्ही इथे व्यक्त करत आहोत. हे दुकान जर बंद झालं नाही तर आम्ही सगळं सर्व महिला मिळून कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्याचं काम आम्ही नक्की तिथे करू, कारण आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या दारामध्ये आम्हाला दारूचं गावाच्या वेशीवरती आज गावाचं दारूचं दुकान आलेलं आहे. याचा अर्थ गावातला प्रत्येक व्यक्ती उद्या भविष्यातली सगळी पिढी, तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यासाठी या कार्याला वेळ लागणार नाहीये. याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे उभे आहोत आणि या सगळ्यासाठी सरकारने आमचा या सगळ्या कार्याचा पाठपुरावा घ्यावा आणि हे दुकान बंद करावं. पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर दीड हजार रुपये द्यायचे नसतात. लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं, लाडक्या बहिणीचा संसार वाचवायचा असतो. त्यासाठी सरकारला विनंती आहे या सगळ्या लाडक्या बहिणीची की तुम्ही कृपया हे दारूचं बंद दुकान पूर्णपणे बंद करून टाकावं, नाहीतर आम्ही कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्यात येईल. धन्यवाद.